Hello friends, आज मी बनवणार आहे उसाचा रस आणि तेही उसाचा वापर न करता. तर सर्वप्रथम इथे मिक्सरच्या भांड्यात मी घेते गूळ, पुदिन्याची पाने, लिंबूचा रस, सेंधव मीठ, पाणी आणि तुम्हाला जेवढे ग्लास उसाचा रस बनवायचा आहे तेवढ्या ग्लासचा तुम्ही तेवढ्या ग्लास पाण्याचा तुम्ही वापर करू शकता. आता बर्फाचे तुकडे घालून दोन मिनिटे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे व गाळणीने गाळून घ्यायचे आहे. आपला थंडगारसा उसाचा रस तयार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ शेअर नक्की करा. Thank you.